आणि दम पळू नको पळू नको, बूट घाल, बूट बूट बूट. बाऊ नाही ते फुलाचा फुलाचा गुच्छ आहे. मम्मीला नवीन वर्षाची भेट द्यायची, दी मम्मीला नवीन वर्षाची, नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा म्हणा तुला. बाऊ नाही हा फुलाचा गुच्छ आहे नवीन वर्षाचा.
Thank you.
हे एक दे अजून. हा, आपलं रानातलंच कुठं गावात जावान गुलाबाची फुलं आणावान. आणि बारा महिने म्हणा आता गेलेलं वर्ष गेलं संपलं.
Thank you.
ऐक ना, या वर्षात हाण नको म्हणा.
त्यांनी नवीन वर्षाचाच मार खाल्लाय पहिल्याच दिवशी सकाळी सकाळी. <laughs>
ऐक ना, इकडे बघ इकडे बघ, तिला नवीन वर्षाचं हाणू नको म्हणाव. नक्की चिलट गेलं बघ तुझ्या डोळ्यात. नवीन वर्षाचं शिवला शिवला हाण नाही म्हणाव, म्हण हाण नको म्हणाव आता शिवला. त्याला नुनू भैया असल्याशिवाय काय, नुनू भैया जर असले ना त्याला काही सुधरत नाही. आणि जा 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 टोचत आहे. नमस्कार भावानो बहिणीनो, आपल्या कोंबड्याचं ना खायचं सगळं संपलंय. आणि तेव्हा त्या तिकडं घराच्या मागं गेल्या <clears throat> की कुत्रं धरीतय, मांजर धरीतय आणि मोकळ्या सोडल्यात आहे. आता नुसते गोल गोल येडे घालायचे ह्यांना. आता सोडल्यात आहे आणि ह्यांना सांभाळायचंय. आतापर्यंत तीस अंडे निघलेत आहे आणि अजून काहीतरी दहा पंधरा अंडे असते ना कोठ्यामध्ये. हे झटावं लागतंय बघा, पण सांभाळलं तर ह्याचा फायदा आहे. आणि अशा मोकळ्या सोडल्या ना आपल्या खाण्याची बचत बी होती. बचतीला काही नाही, पण आज त्यांना खायला सुद्धा काही नाही. आणि त्या कोपऱ्यात जर एक माणूस बसलेला असलं ना तर मग तर टेन्शनच घ्यायची गरज नाही. पण काय होतंय, तिकून मांजर बोका येतोय, त्याच्यामुळे मला ह्या शेडच्या पाठीमागं जाऊन तिकडून हिकडून येडे घालावं लागते, सारखं येडे घालावं लागते. तिकडं जर एक माणूस असलं ना बसायला तर मग इथं एक माणूस आणि तिथं एक माणूस कुठं जात नाही. पण कुणाचं माणूस आणावा, आमचे मालक काही करू लागत नाही, त्यांना काही देणं घेणं नाही. कुठं जर गावाला भिवाला जायचं असलं ना तर ते म्हणते तुझं तू सगळं सोबत घेऊन जा. आता दोन बसविल्यात आहे सोमवारी, सोमवारी बसविल्यात आहे, येईन त्या सोमवारी आठ दिवस होते. आता तीन आठवड्यात पिल्ले निघत येतं. तेव्हा त्या गेल्या बघा पलीकडून, पलीकडून माणूसच नाही. दादू वागा पलीकडून हाणरा अलीकडे तेवढ्या. माझा तो दादू तरी काम करीतो ओली तिली. हान ग माहिती कोण गंजी कोण उभा राहा. तिसरा परच्याला बी पलीकडून बसवतो. आण माय पलीकडल्या अलीकडे हान. हे काँग्रेस गवत हिरवं रानातलं काडी कुडी काही बी खात्यात बारीक. हळूच जाण पलीकडल्या अलीकडे हान. ते माझा वाघ मला काम करू लागतो. शिवबा तर चरायला लागलेल्या लावतो उधळून. काय करतो तू काय तेवढ्या दडुक्याने मरत असते आता. नुसतं पलीकडून इकडं हुस. दादू घराच्या मागे गेल्यात ना काही इकडं गेले असते ज्वारीच्या रानात. हा बा हे इकडून आले हे हे माझ्या माहेरातून आणलेली. हा बा ही चिंदी बांधली तिच्या पायामध्ये. आई असलं हे हे पोरगा असं घोळ घालीतय, चरा चरायला लागलेले हाकलून देतय. कुठं हाणू रुमन ते म्हणतंय चिचू चिचू खेळायचंय आता.